नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील मुखेड या बाजार समितीचे आजचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव दिनांक 20 एप्रिल 2024, आज वार आहे शनिवार. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये आवक कशी व सोयाबीनला आज किती बाजारभाव मिळाला. बाजार समिती मुखेड या ठिकाणी आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 4650 रुपये क्विंटल, सर्वसंद्र आहे 4650 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4650 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.